श्री शिवाजी शिक्षण संस्था कार्यकारी परिषद निवडणुकीसाठी आजीवन सभासदांनी मोठ्या प्रमाणात प्रगती पॅनलच्या उमेदवारांना विजयाचा विश्वास दिला. शेकडो आजीवन सभासद मतदारांनी प्रगती पॅनलच्या प्रचार बूथला भेट दिली. कोणत्याही वाईट अप्रचाराला बळी न पडता आम्ही सर्व मतदार तुमच्या सोबत असल्याचा निर्धार आजीवन सभासदांनी व्यक्त केला. श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या कार्यकारी परिषदेकरिता 11 सप्टेंबर रोजी सकाळी 8 ते 5 या दरम्यान श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या सभागृहात मतदान होणार आहे. प्रगती पॅनलच्या वतीने अध्यक्षपदासाठी harshwardhan deshmukh तर उपाध्यक्षपदासाठी डॉक्टर रामचंद्र शेळके, गजानन पुणकर, जयंत उपाख्य, भैयासाहेब पुजदेकर, कोषाध्यक्ष पदाकरिता दिलीप इंगोले तर सदस्य पदासाठी सर्वश्री हेमंत काळमेघ, प्राचार्य केशव गावंडे, सुरेश खोटरे आणि प्राध्यापक सुभाष बनसोड यांनी उमेदवारी दाखल केली आहे. विरोधकांकडून या निवडणुकीमध्ये harshwardhan deshmukh आणि त्यांच्या प्रगतीच्या सर्वच उमेदवारांवर विविध रूपाने खोटे आरोप लावण्यात येत आहे. निनावी पत्रक काढून प्रगती पॅनलच्या उमेदवारांना बदनाम करण्यात येत आहे. हा विरोधकांचा डाव मतदार हाणून पाडतील असा विश्वास प्रगती पॅनलचे अध्यक्षपदाचे उमेदवार harshwardhan deshmukh यांनी व्यक्त केला. कोणत्याही अपप्रचाराला बळी न पडता प्रगती पॅनलच्या सर्वच उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन देखील harshwardhan deshmukh यांनी केले. आपला पराभव लक्षात घेऊन विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्याचे मत दिलीप इंगोले यांनी व्यक्त केले असून आजीवन सभासद आम्हालाच मतदान करतील असा विश्वास व्यक्त केला. 5 वर्षात केलेली प्रगती आणि प्रगती पॅनलचे तगडे उमेदवार यामुळे आमची बाजू भक्कम आहे. विरोधकांनी आपल्या कारकिर्दीत कोणतेच ठोस असे कार्य केले नसल्यामुळे आपला पराभव लक्षात घेऊन विरोधकांचा अपप्रचार सुरू आहे. सन्माननीय आजीवन सभासद आम्हाला मतदानरूपी आशीर्वादानेच विजय मिळवून देतील असा विश्वास नव्हे तर खात्री सदस्यपदाचे उमेदवार हेमंत काळमेघ यांनी व्यक्त केली. Vidarbha news bureau, Amravati.